आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करावी असं आवाहन महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलं आहे. मुंबई इथं मंत्रालयात आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. नवीन अंगणवाडी केंद्राची स्थापना करण्यासाठी लोकसंख्येनुसार सर्वेक्षण करून अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांची नियुक्ती करण्यात यावी असे निर्देश महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले. तटकरे यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत दीडशे दिवसांच्या कामाचा आढावा घेतला, त्यावेळी त्या बोलत होत्या. पर्यवेक्षिका आणि जिल्हा पर्यवेक्षिका यांना ग्रामविकास विभागातून महिला आणि बालविकास विभागात वर्ग करण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. भंडारा जिल्ह्यात महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत सात नोव्हेंबर रोजी जनसुनावणी होणार आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या सुनावणी दरम्यान महिलांच्या तक्रारींची प्रत्यक्ष सुनावणी घेतील. नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा इथं सकाळी अकरा वाजता होणाऱ्या जनसुनावणीला महिलांनी न घाबरता पुढे येऊन आपल्या तक्रारी मांडाव्या असं आवाहन चाकणकर यांनी केलं आहे. अमरावती महानगरपालिका लवकरच शहरात हॅपी स्ट्रीट प्रोग्राम उपक्रम राबवणार असून नागरिकांना सकस, आरोग्यदायी आणि आनंददायी वातावरण देण्याचा यामागचा उद्देश आहे. या संदर्भात आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कार्यक्रमाचं नियोजन, वाहतूक व्यवस्था आणि सांस्कृतिक उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागात वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्षानिमित्त स्वरांजली टू the nation हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्तानं देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत तेजस्वी गजभिये यांना प्रथम, गायत्री साहू यांना द्वितीय आणि बादल चिवंडे यांना तृतीय क्रमांक मिळाला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोन्था चक्रीवादळ काल आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर धडकलं. मात्र आता त्याचा जोर कमी झाला असून ते वायव्येच्या दिशेनं पुढे सरकत आहे असं हवामान विभागानं सांगितलं. मात्र वादळाच्या प्रभावामुळे मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. काढून ठेवलेल्या सोयाबीन पिकांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.